नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुंढ्याला म्हणजे डीप नेकमध्ये मुंढ्याला परफेक्ट आणि तंतोतंत आकार कसा द्यायचा हे पाहणार आहे. तर या इथे पहा, मी तुम्हाला ह्या इथे पेपर घेतलेला आहे. तर या इथे मी शोल्डर आपण घेतो तसंच 5 इंच शोल्डर घेतलं आणि या इथे मी मुंडा 5.5 इंच घेत आहे. या इथे पूर्ण पेपर कटिंग नाही आहे, फक्त मुंड्याला आकार कसा द्यायचा हे फक्त आज आपण पाहणार आहे. हे फक्त डीप नेकचं आहे, बोट नेकमध्ये वेगळी पद्धत असते आकार देण्याची. तर या इथे मी पहा हे मुंड्याचं मार्किंग करून घेतलं, शोल्डर 5.5 आणि हा मुंडा शोल्डर 5 आणि मुंडा 5.5. तर या इथे पहा, या इथे आपली चेस्ट लाईन आहे. तर या इथे आपण मार्किंग करून घेऊया हे असं, आणि इथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन असतं ते या इथं घ्यायचं आहे पेपर कटिंगमध्ये. तर आता या इथे पहा, मुंड्याला आपल्या फुगा येऊ नये आणि व्यवस्थित आकार यावा यासाठी अर्धा इंच खाली जायचं आणि आकार देऊन घ्यायचा आहे. आता या पॉइंटला आपण इथं असं तिरकं जोडायचं आहे. या इथं हा आकार मी तिरका जोडून घेतला. आता हा जो मुंडा आहे जो आपण 5.5 घेतलेला त्याचा आपल्याला असा सेंटर करायचा टेप दुमडून. या इथे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि तिरकी लाईन आखून घ्यायची. ही सर्व मार्किंग आपले फक्त डीप नेकमध्ये असतात, बोट नेकमध्ये नाही. तर पाठीमागच्या साईडचा आकार देण्यासाठी आपण या इथे 1 इंच मार्किंग करायचं या पॉइंटपासून जी आपण तिरकी लाईन आखलेली आहे अशी. आणि पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी, पुढच्या भागाचा आकार देण्यासाठी इथून 1 इंच आपल्याला घ्यायचं आहे आणि हा आपला सेंटर समजलं. या इथे अर्धा इंच खाली जायचं, या इथे एक तिरकी लाईन आखून घ्यायची, इथून इकडे अर्धा इंच जायचं, ही एक तिरकी लाईन आखून घ्यायची. या इथून पॉईंट दिलेला आहे, इथून आपण 1 इंच घ्यायचं, तो होणार आकार आपला पाठीमागचा, आणि इथून जो आपण 1 इंचाचं मार्किंग घेणार इथून होणार आपला पुढचा आकार. आता जो हा सेंटर केलेला आहे इथून फक्त आपल्याला असं आकार देत या रेषेवरती जायचं आहे असं.
या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. तर तुम्हाला हा आकार जर व्यवस्थित वाटत नसेल तर थोडासा असं आतमध्ये असा आकार घेऊन गोल राऊंड करायचा आहे. तर आता आपला मुंडा व्यवस्थित आलेला आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी हे जे पॉईंट आपण घेतलेला आहे आणि हे आपल्याला दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर पहा हे आपल्याला या लाईनवरती आणून जोडायचं आहे. तर या इथे मी असं या प्रकारे जोडून घेतलं. या इथे आपल्याला ब्लाऊजला फुगा येऊ नये याकरता आपल्याला या इथेही खाली लाईन आखून घेणं गरजेचं आहे. तर बघा मी किती सोप्या पद्धतीने तुम्हाला मुंड्याचे आकार देऊन दाखवले आहेत. तर या इथे पहा मी गळ्याचं मार्किंग करते म्हणजे तुम्हाला आणखीन व्यवस्थित समजेल. आणि हा झाला आपला गळा. तर या इथे पहा 5.5 मुंडा हा मध्य आहे. इथून इथून 1 इंच हा पॉईंट आणि इथून 1 इंच हा पॉईंट, या दोन्हीच्या मध्ये अर्धा इंचाचा गॅप येतो. आणि पाठीमागील मुंड्याचा आकार या तिरक्या लाईनवरती द्यायचा आहे आणि पुढील मुंड्याचा आकार आपल्याला या मेन जी आपण मुंड्याची लाईन आखलेली होती त्यावरती द्यायचा आहे. आणि मुंड्याचे दोन्ही आकार आपल्याला या लाईनवरती आणून जोडायचे आहेत. याच्या आतमध्ये जे काही बदल करायचे आहेत ते बदल करायचे, इकडून पुढे करायचं नाही, नाहीतर इथे वर खाली होतं. तर अशा प्रकारे मी मुंड्याला आकार दिलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान आकार आलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.